या मिरच्या जस्ट घरात घेऊन आले मी आणि आता वाजलेले आहे 7:30 बरोबर. आणि तुम्ही बघितलं सकाळी मिरच्यांवर खूप जास्त दही होतं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 10:30 आणि ॲक्च्युली आज माझा मूड थोडा सॉफ्ट झालेला आहे. तर काल बघितलं, तुम्हाला दाखवलं सुद्धा मी का 24 डिग्रीज होतं वेदर आणि आज 21 डिग्रीज होतं, सनी वेदर होतं आजचं. तर मी म्हटलं अरे वा, छान ऊन आहे. तर काल मी विचार केला होता काहीतरी उन्हाळी पदार्थ करूया आपण. तर म्हटलं उन्हाळी पदार्थ काय बनवायचं, म्हटलं दही मिरची करूया. तर मग ती दही मिरची मी कशी प्रिपेअर केली तर त्याचे व्हिडिओसुद्धा मी शूट केलेले आहे काल रात्री. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला पाणीपुरीचा, तर त्याच्यानंतर व्हिडिओ एंड केल्याच्यानंतर मग ते व्हिडिओ शूट केले मी. आणि जेव्हा पण दही मिरची तुम्हाला बनवायची असते ना तर रात्री प्रिपरेशन करावी लागते. तर ते सगळं मी शूट केलं आणि म्हटलं चला सनी वेदर आहे, छान गार्डनमध्ये त्या मिरच्या वगैरे आपण ठेवूया, लवकर वाळतीलसुद्धा. आणि तुम्हाला माहिती इथलं वेदर कसं आहे, एका मिनिटात चेंज होऊ शकतं, पण सध्या तरी आहे ना सनी वेदरच दाखवत होतं. तर म्हटलं चला एक तरी आपला उन्हाळी पदार्थ झाला पाहिजे. तर मी सगळं बनवलं, सगळं छान. म्हटलं आता उद्या मस्त आपला सनी डे असेल तर या सगळ्या गोष्टी करूया आपण. आणि जेव्हा मी सकाळी उठले तर बघते तर काय पाऊसच पाऊस आणि खूप पाऊस पडत होता सकाळी आणि माझा तिथेच मूड ऑफ झाला. म्हटलं आता दही मिरचीचं प्रिपरेशन केलेलं आहे तर त्या मिरच्या काय करायच्या, तर म्हटलं आता काय करू शकतो. तर बघितलं तर आता पाऊस थांबलेला आहे पण क्लाउडी वेदर आहे. तर मग त्या दही मिरची मी काय करणार आहे, ताटामध्ये व्यवस्थित ठेवणार आहे. तर या अगोदर तुम्ही भरपूर वेळेस विचारत होतात का परीला कोणते कोणते सब्जेक्ट आहे, तर मी ते सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. पण हे पण प्रश्न येतात का परी तिच्या स्कूल बॅगमध्ये कोणत्या कोणत्या बुक्स कॅरी करत असते. तर आपल्या भारतामध्ये कसं मुलं डेली बुक्स घेऊन जातात स्कूलमध्ये आणि परत त्या बुक्स घेऊन येतात आणि स्कूल बॅग खूप हेवी होते. तर इथे काय करतात, बुक्स वगैरे असं बॅगमध्ये कॅरी करत नाही. ज्या बुक्स असतात त्या स्कूलमध्येच रीड करत असतात किंवा त्याची स्टडी करत असतात. आणि स्टडी वगैरे झाल्याच्या नंतर जिथे मुलं बसतात ना त्या बेंचच्या खाली एक ट्रे असतो, तर तिथे सगळ्या वस्तू ठेवत असतात, घरी आणत नाही. त्याच्या व्यतिरिक्त स्कूल बॅगमध्ये काय असतं तर असे वेगवेगळे फोल्डर असतात. आता हे लक्झमबर्गिश लँग्वेजचं हे फोल्डर आहे, यामध्ये परीने कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत, इव्हन कोणता होमवर्क करायचा आहे त्या गोष्टी यामध्ये असतात. सॉरी. तर आम्ही नेहमी चेक करत असतो की तिने होमवर्क केलेला आहे का नाही, इव्हन कोणत्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहे, तर हे फोल्डर आम्ही डेली चेक करत असतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक फोल्डर असतं फ्रेंचचं, ते स्कूलमध्ये आहे. स्कूलमध्ये स्टडी झाल्याच्या नंतर ते फोल्डर तिथेच ठेवतो. घरी आल्याच्या नंतर फ्रेंचची जी स्टडी घ्यायची असेल तर मग तेव्हा ती परी फोल्डर घेऊन येते, राईट. त्याच्या व्यतिरिक्त हा एक पाऊच आहे, तर वीकली मुलांना बुक्स देतात घरी रीड करण्यासाठी. आणि तुम्ही नेहमी बघत असाल का परी झोपण्याच्या अगोदर बुक्स रीड करत असते, तर याच त्या बुक्स आहे आणि या बुक्स पुन्हा वीकमध्ये रीड करायच्या आणि त्याच्यानंतर या बुक्स परत लायब्ररीमध्ये द्यायच्या आणि पुन्हा नेक्स्ट वीकमध्ये दुसऱ्या बुक्स मिळतात, right?
Every 2 weeks.
Every 2 weeks.
आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून ही एक बुक आहे. तर टीचरला पॅरेंट्सला कोणता मेसेज द्यायचा असेल तर मग या बुकमध्ये टीचर मेसेज देत असते. इवन एक स्कूलचा वेगळा ॲपसुद्धा आहे, तर त्या ॲपद्वारे पण टीचर मेसेज देत असते. तर बुक्स च्या व्यतिरिक्त परी या गोष्टी तिच्या स्कूल बॅगमध्ये कॅरी करत असते. तर थोड्या वेळाने परीचा आता क्लास सुरू होणार आहे आणि या अगोदर मी तुम्हाला सांगितलं आहे का परी मल्टिप्लिकेशनवर आता जास्त फोकस करते, कारण की मुलांना ते जास्त डिफिकल्ट जातं. आणि तो क्लास परी कसा अटेंड करते हे मी तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवेन. चला.
Okay, fine. Okay, Gauri, so tell me, what did we do in the last class?
We learned, we did minuses.
आज परत मी एकदा परीच्या मॅथ्स क्लासबद्दल माहिती देणार आहे. परीला सुरुवातीला मॅथ्स आवडत नव्हतं, पण जेव्हापासून ती बांजू क्लास अटेंड करत आहे तेव्हापासून ती मॅथ्समध्ये खूप इंटरेस्ट घेत आहे. परीला ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन इझी जातं, पण मल्टिप्लिकेशनमध्ये ती कधी कधी कन्फ्यूज होते. त्यामुळे मी आज त्यांना सांगितलं की तुम्ही मल्टिप्लिकेशन सोप्या पद्धतीने शिकवा. त्यांची शिकवण्याची पद्धत ही खूप किड्स फ्रेंडली असल्यामुळे मुलं लगेच इंटरेस्ट घेतात. मला हे बघून खूप आवडलं की परी इतक्या इझी वेने मल्टिप्लिकेशन प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. बांजू क्लासवरील सर्व टीचर्स हे हायली क्वालिफाईड आणि एक्सपिरियन्स आहे. खूप मुलांना मॅथ्स आवडत नसेल म्हणून वर्ल्डचे फास्टेस्ट ह्युमन कॅल्क्युलेटर नीलकंठ भानू यांनी बांजू कोर्सेस बनवलेले आहेत. मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरनं सांगते की परीमध्ये बांजू क्लास जॉईन केल्यापासून खूप इम्प्रूव्हमेंट झाली आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी बांजू क्लास जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आता मी दही मिरचीचं प्रिपरेशन करणार आहे, म्हणजे अर्धं करून ठेवलेलं आहे आणि पूर्ण प्रोसेससुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे दरवर्षी मी काही ना काही उन्हाळी पदार्थ बनवत असते. या अगोदर तुम्ही बघितलं असेल मी सांडगी मिरची बनवलेली आहे, सांडगे बनवलेले आहेत. इवन मागच्या वर्षी मम्मी आले होते इथे तर मी साबुदाणे पापडसुद्धा बनवले होते. जसं मला पॉसिबल होतं तसं मी बनवण्याचा प्रयत्न करते. पण मागच्या वर्षी तुम्ही बघितलं फक्त साबुदाण्याचे पापडच मला बनवता आले, कारण की मागच्या वर्षी आम्ही खूप बिझी होतो. आम्ही बाहेर फिरायला जायचो आणि आम्हाला वेळच मिळत नव्हता, म्हणून काय जास्त पदार्थ मला बनवता आले नाही. पण यावर्षी मी विचार करते थोडे जास्तचे उन्हाळी पदार्थ बनवते. आणि सांडगी मिरची पण मी ट्राय केली होती 2 वर्षापूर्वी, तर ती त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तर तीसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि यावर्षी मी विचार करते ना अजून काहीतरी ट्राय करते वेगळं वेगळं, म्हणजे तुम्हाला सुद्धा बघायला मिळणार. आणि मला या गोष्टी करायला आवडतात आणि आवडीने खातात म्हणून मी बनवते नेहमी. तर आपल्याला आहे ना आता दही मिरची बनवायची आहे. तुम्हाला माहिती आहे का मिरच्यांचे प्रकार मनोजला खूप आवडतात. मनोजला मिरची फ्राय खूप आवडते, मिरचीची भजी खूप आवडतात. तर मग मी विचार केला का तोंडी लावण्यासाठी ना आपण दही मिरची बनवते. तर दही मिरची बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते मी तुम्हाला अगोदर दाखवते. तर इथे आपल्याला दही लागणार आहे. तर दही मी जस्ट एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे लसूण 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या मी किसून घेतलेल्या आहे.
हिंग लागणार आहे, हळद लागणार आहे. आणि इथे मी काय केलेलं आहे, 2 मोठे चमचे जिरे घेतले, ते ना असे हलकेसे भाजून घेतले. ते क्रिस्पी झाल्याच्या नंतर मी या खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतले. आणि जिऱ्याची जी पूड आहे ती एकदम फ्रेश वापरा तुम्ही, जेणेकरून एकदम छान फ्लेवर येतो. आता या ज्या मिरच्या आहे या मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि स्वच्छ पुसून ठेवल्या होत्या. आणि मी काय करणार आहे, या मिरच्यांना मधून असं कट करणार आहे. असं कट करून घ्यायचं आहे आपल्या सगळ्या मिरच्या आहे ना, अशाच कट करून घ्यायच्या आहे. आणि याच्यापेक्षा अजून मोठ्या मिरच्या असतात बघा, मोठ्या साईजच्या असतात, एकदम लांब आणि पोपटी कलरच्या असतात, तर त्यासुद्धा तुम्ही यूज करू शकता. पण या ज्या मिरच्या घेतलेल्या आहे या मीडियम स्पायसी आहे. आणि वरण भातासोबत किंवा अशा मसाले भात वगैरे केला असेल ना तर या मिरची तोंडी लावायला खूप भारी लागतात. आणि सांडगी मिरची पण बनवली होती ना, आणि ती सुकल्याच्या नंतर इतकी भारी लागत होती, अशी नुसती टेस्ट करत होती तरी पण छान लागत होती. आणि जेव्हा मी फ्राय केली होती तर त्याची टेस्ट अप्रतिम होती. आणि स्पेशली वरण भातासोबत तर सगळ्यात जास्त चांगले लागते. तर म्हटलं चला उन्हाळी पदार्थ करायला सुरुवात करूया. आणि आता वातावरण इतकं छान आहे, ऊन इतकं छान पडतंय, तर म्हटलं काही ना पहिला पदार्थ तर झालाच पाहिजे आपल्या चॅनलवर, आहे की नाही. तर चला मी काय करते, पटापट आहे ना या सगळ्या मिरच्यांना अशा मधून कट करून घेते आणि मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. सगळ्या मिरच्यामधून मी कट करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, हे जे दही आहे ना मी छान असं फेटून घेते अगोदर. आणि हे जे दही घेतलेलं आहे ना मी, हे जास्त आंबट नाही आहे. ॲक्च्युली याला खूप आंबट दही लागतं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आता काय करायचं आहे, यामध्ये हा जो लसूण किसून घेतलेला आहे हा ॲड करायचा आहे. थोडीशी हळद ॲड करायची आपल्याला, हळद, हिंग एवढी ॲड करायची. आणि ही जिरा पावडर आहे ना केलेली आपण एकदम फ्रेश, ती ॲड करायची. आणि हे छान मिक्स करून घेऊ आपण. आणि लसूण, आणि यामध्येच आता आपण मीठ ॲड करणार आहोत. मीठ थोडंसं जास्त ॲड करायचं आहे, कारण की मिठाची टेस्ट लागली पाहिजे मिरचीला. मीठ टाकून झालं, मिक्स करते मी चांगलं. आता काय करायचं, या जेवढ्या मिरच्या आहे ना यामध्ये टाकायच्या आहे आपल्याला. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण दह्यामध्ये या मिरच्या अशा मिक्स झाल्या पाहिजे, पूर्ण दही लागलं पाहिजे मिरच्यांना. तर मिरच्यांना मधून कट केलं होतं याच्यासाठीच का हे जे पूर्ण दही आहे ना त्यामध्ये असं गेलं पाहिजे. छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान मी मिक्स करून घेतलेलं आहे हे. आता काय करायचं आपल्याला, याला याच्यावर झाकण ठेवून रात्रभर आपल्याला असंच मुरत ठेवायचं आहे. पूर्ण फ्लेवर त्या मिरचीमध्ये जाणार. ते बघा, हे सगळं मिक्स करून झालं. आता झाकण ठेवू आणि उद्या सकाळची वाट बघू. चला, बघितले तुम्ही ते व्हिडिओ. आणि बघा दही मिरची रात्रभर मी ठेवली आणि परत एकदा मी मिक्स करून घेते, जाऊन दाखवते तुम्हाला. थांबा मी जवळ घेते, ट्रायपॉड लावलेला आहे मी, अजून जवळ थोडासा ट्रायपॉड केलेला आहे मी, तर तुम्हाला जवळून दाखवते. बघा अशी मिरची आहे आणि आपण लसूण वगैरे ॲड केला ना त्यामुळे ना खूप छान सुगंध येतोय. आता मी काय करणार, हे मोठे दोन ताट घेतलेले आहे, या ताटामध्ये आता या मिरच्या मी ठेवणार आहे मोकळ्या. आणि मध्ये आपण ना कटसुद्धा करून घेतलं होतं, त्यामुळे ही दही म्हणजे हे जे दही आहे त्यामध्ये छान मुरलेलं आहे. तर आपण काय करूया, एक एक मिरची आपण असं दही लावून ठेवूया, हे बघा असं. आणि ऊन जर असलं असतं ना तर खरंच ॲटलिस्ट थोड्याफार का असे ना सुकल्या असत्या मिरच्या. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी या मिरच्या ठेवलेल्या आहे. आता दुसऱ्या साईडला मिरच्या ठेवून देते पटकन. छान ऊन येते इथे पुढच्या साईडला आणि जवळ पण राहील, सारखं सारखं गार्डनमध्ये जावं नाही लागणार. आणि गार्डनमध्ये कसं एका साईडला जास्त ऊन असतं आणि एका साईडला सावली असते, पण इथे समोरून ऊन लागेल आणि मध्ये मध्ये सावली पण येते आणि ऊन पण येते. पण ॲटलिस्ट आमच्या सर्वांचं जेवण झालं आणि मी फ्रेंच बीन्सची भाजी, वरण भात, चपात्या बनवल्या होत्या. आणि वातावरण आता ढगाळलेलं आहे, मध्ये मध्ये तुम्हाला सांगितलं हलकंसं ऊन येते आणि आता परत म्हणून मग मी पुढच्या साईडला ठेवलं, थोडासा हलकासा पाऊस जरी आला तरी मग खिडकीमधून लगेच आपल्याला ते ताटं काढून घेता येईल. आणि आता वाजलेले आहे 1 वाजून 5 मिनटं आणि बेलाला सुद्धा जायचं आहे स्कूलला. आज तिची स्विमिंग आहे, आता तिचे स्विमिंगचे कपडे वगैरे सगळे मी आता घेते आणि तिची वेगळी बॅग तयार करते. आणि आता तिचं पण जेवण झालेलं आहे, तिला पण रेडी करते आणि बोलते तुमच्यासोबत. तुम्हाला काचतनं दाखवते, त्या साईडची जी थाळी आहे तर त्याच्यावरचं जे दही आहे ते हलकंसं सुकलेलं आहे आणि इथलं सुद्धा, आणि 1 तास झालेला आहे याला ठेवून. हे बघा एकदम जोराचा पाऊस आला आणि ताटं वगैरे मी आतमध्ये घेतले. आमची बेला मॅडम स्कूलमधून आली, 4 वाजले आहे आता आणि आज स्विमिंग होती, हे ड्राय केलं पूर्ण तिने. आणि रोज येते म्हणते, म्हणजे जेव्हा पण स्विमिंग असते ना तेव्हा म्हणते मम्मा मी डुबून गेली. काय ग बेला, तुला स्विमिंग करायला आवडतं का? काय केलं मग?
मी स्विमिंग केलं.
स्विमिंग केलं आणि काय म्हणते डुबून गेली. मँगो देऊ कट करून? मँगो खाते? ती म्हणते मम्मा मला भूक लागली, मँगो कट करून देऊ? आवडतात ना तुला? मग अशी तुम्हाला दाखवलं पाऊस पडत होता, पाऊस परत थांबला आणि परत मोकळं झालं वातावरण, परत ऊन आलेलं आहे वरती बघा हलकंसं, परत इथं ठेवून दिलं मी.
आता 2-3 दिवस, आता जोपर्यंत या मिरच्या एकदम अशा कडक वाळणार नाही तोपर्यंत मला असंच करावं लागणार. थोडं थोडं ऊन आलं का थोडं थोडं मग त्यांना सुकावं लागणार. बेला मॅडमला आता दिलेला आहे मँगो कट करून. आमच्या चटोरी मॅडमला आवडतं सगळं गोड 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 आहे ना. केस बांधते तुझे थांब. बरोबर तिने रबर हातात ठेवलं स्विमिंगला,
बेला, काय स्विमिंग केली का छान तू? ते डुबून गेली ना परत?
मग ते डुबून गेली. मी सांगितलं मगाशी डुबून गेली म्हणते ती. चला आता वाजलेले आहे 4 वाजून 5 मिनिटं आणि टी ब्रेक झालेला आहे म्हणून मनोज आले तर मी आता चहा ठेवते आमच्या दोघांसाठी. आणि परी येईल 10 मिनिटांनी. आणि आज परीचा बॅडमिंटन क्लास नाही आहे. तुम्ही बघितलं बेला आली स्कूलमधून, मँगो खाल्ला आणि TV बघता बघता लगेच झोपली. आणि ज्या दिवशी तिची स्विमिंग असते ना त्या दिवशी ती इतकी दमते ना, आल्या आल्या लगेच तिला झोप लागते. आणि आता तिला तिच्या अंगावर असं ब्लँकेट वगैरे दिलं. परी पण आली मगाशी, ती आता जेवण करते, तिला पण खूप भूक लागली होती. आणि वातावरण तुम्ही बघितलं, पाऊस येतोय, परत मग ऊन पडतंय, परत पाऊस येतो, परत ऊन पडतंय. आता ऊन आलंय म्हणून मग मी ते बाहेर मिरच्या ठेवलेल्या आहेत. आणि मनोजनी पण चहा घेतला आणि परत त्यांची मीटिंग स्टार्ट झाली. आणि अजून तर काय आवरायचं नाही, आज सकाळीच मी लवकरच आवरायला सुरुवात केली होती, तर त्यामुळे आता खूप कामं अशी काही पेंडिंग वगैरे नाही आहे. तर म्हणून मग मी आता थोडा वेळ बसते. आता वाजलेले आहे 6:45 आणि बेल अजून झोपलेली आहे. आणि स्वयंपाक झाला आहे, मस्त सुकी भाजी केलेली आहे मेथीची आणि भाकरी केलेल्या आहेत. आणि परीचं ऑलरेडी जेवण झालेलं आहे. बेला उठेल तर तिला भरवेन मी. आणि आता आम्ही थोडा वेळ जेवण करायला बसू. आणि परत छान ऊन आलेलं आहे आणि परत त्या मिरच्या मी परत उन्हात ठेवल्या, परत खाली ठेवल्या गाडीच्या इथे, कारण की तिथे ऊन आहे आता. आणि थोड्या वेळात मी जेव्हा मिरच्या घरात आणणार तेव्हा मी तुम्हाला दाखवणार. हलकेशा ड्राय झालेल्या आहे, खूप जास्त नाही आहे, पण तुम्हाला दाखवते मी. आणि हा आजचा दिवस असाच गेला, वातावरण बघण्यामध्येच दिवस निघून गेला आणि दिवस कळालच नाही कसा निघून गेला तो. तर चला आता आम्ही थोड्या वेळात जेवण करायला बसतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. या मिरच्या जस्ट घरात घेऊन आले मी आणि आता वाजलेले आहे 7:30 बरोबर. आणि तुम्ही बघितलं सकाळी मिरच्यांवर खूप जास्त दही होतं आणि बघा हलकंसं ते दही सुकलेलं आहे. म्हणजे या मिरच्यांवरचं जेवढं दही होतं ते सुकलेलं आहे. इथे पण काही मिरच्यांवर दही आहे, काहीवर नाही आहे. आता एकदम जेव्हा कडकडीत एकदम ऊन पडेल त्यानंतरच या मिरच्या एकदम अशा वाळतील आणि त्यानंतर मग मला तुम्हाला दाखवता येईल. आता जसं जसं ऊन पडेल तसं तसं या मिरच्या मी बाहेर ठेवणार. आता तुम्ही घरात आणून ठेवल्या, इथेच ठेवते टेबलवर मी आणि झाकून वगैरे ठेवणार मी. तर कसा वाटला तुम्हाला हा दही मिरचीचा व्हिडिओ आणि थोडंफार रुटीनसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या इथे एकदम कडकडीत ऊन असेल तर तुम्ही सुद्धा दही मिरची बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर बेला जर झोपेतून उठले व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
Like, share, subscribe. Remember, you have to sit down.
Bye.